नातेवाईकांनी वेळ काय बोलत नाही तुमची घाण आता मी एवढी दाखवली मग इथं पैसे कसे काय करताय सगळे कसे मुळ चाललंय काय कारण तुम्हाला याचं पण पाठी नाही तुमचं सीएच काय तुमचं प्रकार काय कसे म्हणा सीएच कुठे गेले तर उत्तर द्या मग तुम्ही नाही तर मोमेंट रेस्टर दाखवा मला नाही मला मोमेंट रेस्ट दाखवा मोमेंटला काय लिहिलं तुमचं दाखवा मोमेंटला बोलले मला दाखवा मोमेंट तुम्ही काय बाजू घेतला त्यांची आरडीस मला तिथं मोमेंट रेस्टर दाखवा तुम्ही अरे तुम्ही किती आज किती दिवस झाला ते आले नाही बघा तुम्हाला जेवढं कळत असेल मला तेवढं कळत नसेल पण मला मोमेंट रेस्ट्रीला त्यांची नोंद पाहिजे कुठे ते मला तुमची तो ऑफिसच्या पुढे सीसीटीव्ही आहे का नाही तुमच्या सीसीटीव्ही कधी इन झाली ते कधी आउट झाले दाखवा कधी आले होते एका दवाखान्यामध्ये आठ आठ दिवस दवाखान्यात येत नाही तो दावाखाने सांभाळतोच कशाला त्यांना जर घरची कामं करायची असतील तर घरी आमच्या जिल्ह्याला वाऱ्यावर कशाला सर आणि हे चालणार नाही तुम्हाला काय झालं मला माहित नाही तर मी आता म्हणून तुम्हाला विनंती करणार सर्वांना ही पद्धत जी तुमची चालली ती चुकीची आहे तुम्हाला कोण पाठी कर का करते मला माहित तुम्हाला मोमेड्रेस दाखवा चला चल तुमच्या ऑफिसला येतो चला मला दाखवा युनिफॉर्म तुमचं बघायला कसली कसं डॉक्टर म्हणून डॉक्टर डॉक्टर आता या लेडीज काय म्हणतात की जर का म्हणलं तर घ्या काय त्यांच्या घरातलं हो का ना मग त्याला शासन पैसे पैसे तुमचे नाही तुम्ही उलट ह्यायचे जगताय सगळे सगळं पैसे नहीं है आठ पेशेंट आए सर कौन से आठ पेशेंट अभी हम ब्लडिंग आज कल चाहिए थोड़ी कल रक्तदान शिविर है कल रखा है आपने तेरह का हुआ शिविर सर उसमें से आज चले गए अभी ही नहीं लेंगे नाही बना कोणी बोलत नाही तुमची घाण आता मी एवढी दाखवली सगळे कसे मला चाललंय काय कारण तुम्हाला याच्या कोण पाठिंना सीएचं काय प्रकारच कुठे गेले तर खरखर उत्तर द्या मग तुम्ही नाही तर मोमेंट दाखवा मला नाही मला मोमेंट रेस्टन दाखवा मोमेंटला काय लिहिलंय तुमचं दाखवा मोमेंटला मला दाखवा मोमेंट तुम्ही काय बाजू घेतलं त्यांचं आरडीस मला मोमेंट रेस्टर दाखवा तुम्ही अरे तुम्ही किती आज किती दिवस झाला ते आले नाही दाखवा ना बघा तुम्हाला जेवढं कळत असेल मला तेवढं कळत नसेल पण मला मोमेंट रेस्टला त्यांची नोंद पाहिजे कुठे ते मला तुमची तो ऑफिसच्या पुढे सीसीटीव्ही आहे का नाही तुम्ही ज्या सीसीटीव्ही होती कधी इन झाली ते कधी आउट झाले दाखवा कधी आले होते एका दवाखान्यामध्ये आठ आठ दिवस दवाखाने देत नाही तो दवाखाना सांभाळतोच कशाला त्यांना जर ता घरची कामं करायची असली तर घरी आमच्या जिल्ह्याला वार्यावर कशाला सुद्धा आणि हे चालणार नाही तुम्हाला काय झालं मला माहित नाही तर मी आता म्हणून तुम्हाला विनंती करणार सर्वांना ही पद्धत जी तुमची चालली ती चुकीची आहे तुम्हाला कोण पाठी कर का करते मला माहित तुम्हाला मोमेड्रेस दाखवा चला चला तुमच्या ऑफिसला येतो चला मला दाखवा